नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यशास्त्र या संदर्भात म्हणजे यातील आपण काही असे महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत जे अंगणवाडी मुख्यसेविका, समाज कल्याण किंवा MPSC किंवा इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या सगळ्यांनाच उपयोगी ठरतील असे हे आपण सायन्सचे प्रश्न बघणार आहोत. बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, संरक्षक आणि नियंत्रक पोषणद्रव्ये कोणती आहेत? तर जीवनसत्वे आणि खनिजे हे आहेत जे संरक्षक आणि नियंत्रक पोषणद्रव्ये म्हणून ओळखले जातात, जीवनसत्वे आणि खनिजे. त्यानंतरचा प्रश्न, प्रथिनांचे अस्तित्व ओळखण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? बायुरेट चाचणी केली जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रथिनांच्या स्वरूपात आपल्याला काय मिळते? तर प्रथिनांच्या स्वरूपामध्ये आपल्याला विकरे, हार्मोन्स आणि अँटीबॉडीज मिळत असते प्रथिनांच्या स्वरूपात. त्यानंतर जीवनसत्वांचा शोध कोणी लावला? तर फुंक या शास्त्रज्ञांनीच जीवनसत्वांचा शोध लावला. त्यानंतरचा प्रश्न आहे, 1 ग्राम अल्कोहोलपासून किती कॅलरीज मिळते? तर 7 किलो कॅलरीज मिळत असते 1 ग्राम अल्कोहोलपासून. त्यानंतरचा प्रश्न बघा, गरोदर महिलांनी मांसाहार करताना कशाचे अतिसेवन केल्यास अजीवनसत्व कशाचे अतिसेवन केल्यास त्यातील अजीवनसत्वाच्या उच्च घटकामुळे गर्भात विकृती निर्माण होते? तर व्हिटॅमिन ए म्हणजे अजीवनसत्व अति उच्च घटकामुळे गर्भात विकृती निर्माण होऊ शकते. गरोदर महिलांनी मांसाहार करताना म्हणजे अतिसेवन झाले तर होत असते विकृती. त्यानंतरचा प्रश्न बघा, चेतातंतू व हृदयाचे कार्य व्यवस्थित राखणे. चेतातंतू व हृदयांचे कार्य व्यवस्थित राखणे हे कार्य कोणत्या जीवनसत्वाचे आहे? तर B1 या जीवनसत्वाचे कार्य आहे जे चेतातंतू आणि हृदयाचे कार्य व्यवस्थित राखते, B1. त्यानंतरचा प्रश्न बघा, सर्वाधिक अस्थायी जीवनसत्व कोणते? तर व्हिटॅमिन C हे जीवनसत्व सर्वाधिक अस्थायी आहे. त्यानंतर बघा, नायसिनच्या अभावी कोणते रोग होते? तर D3 नायसिनच्या अभावामुळे होणारे रोग आहे, म्हणजे D अक्षराने सुरू होणारे 3 असे आजार आहेत, त्यामध्ये नायसिनच्या अभावाने होणारे रोग D3 म्हणतात त्यांना. त्यानंतरचा प्रश्न बघा, उष्णतेमुळे किंवा जास्त शिजल्यामुळे कोणत्या जीवनसत्वाचा नाश होत असते? उष्णतेमुळे किंवा जास्त शिजवल्यामुळे कोणत्या जीवनसत्वाचा नाश होते? तर व्हिटॅमिन सीचा नाश होत असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, व्हिटॅमिन डीच्या अभावी लहान मुलामध्ये पाय हे धनुष्यासारखे होतात, या रोगाला काय म्हणतात? तर या रोगाला मुडदूस म्हटलं जातं. व्हिटॅमिन डीच्या अभावी लहान मुलामध्ये पाय दुखणे, पाय हे धनुष्यासारखे होतात. व्हिटॅमिन डीच्या अभावामुळे लहान मुलांच्या मध्ये पाय हे धनुष्यासारखे होतात आणि या रोगाला काय म्हटलं जाते? तर मुडदूस म्हटलं जाते. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी वृषणी ऱ्हास होते? तर व्हिटॅमिन ईच्या अभावामुळे होत असते. त्यानंतरचा प्रश्न, जीवनसत्व केच्या अभावी कोणता रोग होतो? के जीवनसत्वच्या अभावामुळे होणारा रोग कोणता? तर हिमोफेलिया, म्हणजे रक्ताची गुठळी होत नाही असा हा आजार आहे. हिमोफेलिया के जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असते. अकार्बनी पदार्थ कोणते? तर क्षार व पाणी हे अकार्बनी पदार्थ आहेत. त्यानंतर कॉलेजन हे प्रथिन तयार करण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? कोलेजन हे प्रथिन तयार होण्यासाठी कोणते जीवनसत्व उपयोग आहे? तर व्हिटॅमिन सी आहे. त्यानंतरचा प्रश्न, DNA आणि RNAच्या निर्मितीत कोणते क्षार सहभागी होतात? तर फॉस्फरस. DNA आणि RNAच्या निर्मितीत कोणते क्षार सहभागी होतात? तर फॉस्फरस आहे. त्यानंतरचा प्रश्न, मानवी शरीराच्या वजनाच्या किती टक्के भाग पाणी असते? तर 70% भाग हा पाणी असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या मूलद्रव्याच्या अभावी तोंडाचा व अन्ननलिकेचा कर्करोग होतो? कोणत्या मूलद्रव्याच्या अभावी? तर तो आहे मॉलिब्डेनम या मूलद्रव्याच्या अभावी तोंडाचा किंवा अन्ननलिकेचा कर्करोग होत असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, रक्तातील न्यूट्रोफिल पेशीची संख्या कोणत्या मूलद्रव्याच्या अभावी घटते? तर CU म्हणजे न्यूट्रोपेनिया या मूलद्रव्याच्या अभावी रक्तातील न्यूट्रोफिल पेशीची संख्या घटत असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या आहारातील मूलद्रव्याच्या अभावी यकृताच्या सिरोसिस आणि गरोदरपणातील एक मिनिट, कोणत्या आहारातील मूलद्रव्याच्या अभावी यकृताच्या सिरोसिस आणि गरोदरपणातील टोक्झॅमिया होत असते? तर मॅग्नेशियम या मूलद्रव्याच्या अभावामुळे यकृताच्या सिरोसिस आणि गरोदरपणातील टोक्झॅमिया होत असतो. दुधाचे दह्यात रूपांतर हे कोणते प्रथिन करते? तर केरिन प्रथिन हे दुधाचे दह्यात रूपांतर करते.
त्यानंतरचा प्रश्न, श्वास घेतेवेळी किती हवा आत बाहेर गेली, श्वास घेतेवेळी किती हवा आत बाहेर घेतली गेली हे मोजण्याचे यंत्र कोणते? तर स्पायरोमीटर आहे. त्यानंतरचा प्रश्न, शाकाहारी प्राण्यात लहान आतड्यांची लांबी ही अधिक असते. शाकाहारी प्राण्यामध्ये लहान आतड्यांची लांबी ही कशी असते? तर अधिक असते. मानवी शरीरातील सर्व वाहिन्यांची लांबी सुमारे 97,000 किलोमीटर असते. किती असते? 97,000. मानवी शरीरातील सर्व वाहिन्यांची लांबी किती असते? तर 97,000 किमी असते, किलोमीटर किंवा किमी. त्यानंतर बघा, रक्तद्रव्यामार्फत कार्बन डायऑक्साईड वायूचे वाहन कोणत्या स्वरूपात होते? तर कार्बोनिकच्या स्वरूपात होत होते. रक्तद्रव्यामार्फत कार्बन डायऑक्साईड वायूचे वाहन कोणत्या स्वरूपात होते? तर कार्बोनिकच्या स्वरूपात होते. हिमोग्लोबिनमधील कोणत्या संयुगाला कार्बामाइन या संयुगाच्या स्वरूपात कार्बन डायऑक्साईडचे वाहन होते? तर ते अमिनो आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या संशोधकाने सर्वप्रथम हृदयाची रचना स्पष्ट केली? हृदयाची रचना सर्वप्रथम कोणत्या संशोधकाने स्पष्ट केली? तर व्हिस्निस या संशोधकाने स्पष्ट केली. त्यानंतर आहे ECG शोध. ECG शोध एन्थोवेन यांनी लावला. त्यानंतरचा प्रश्न बघा, मानवी शरीरातील सर्वात मोठा अंतस्थ अवयव कोणता? तर यकृत आहे. सर्वात मोठा अंतस्थ अवयव मानवी शरीरातील यकृत आहे. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथीसुद्धा यकृत आहे. त्यानंतर बघा, शरीरातील कोणता अवयव अमोनियाचे युरियामध्ये रूपांतर करतो? तर अमोनियाचे युरियामध्ये रूपांतर करणारा अवयव यकृत आहे. अमिबासारखा एक पेशी प्राण्यामध्ये चेतासंस्था नाही. म्हणजे अमिबा हा एक पेशीय प्राणी आहे आणि त्यामध्ये चेतासंस्था नाही आहे. त्यानंतरचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? तर चेतापेशी आहे. त्यानंतर प्रश्न, चेतापेशीच्या कोणत्या सर्वात मोठ्या भागात पेशीद्रव्ये आणि केंद्रक असते? तर पेशिकामध्ये. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा यांनी काळी अभिक्रिया हे रंजनतंत्र विकसित करून त्यामध्ये चेतासंस्थेचा सविस्तर अभ्यास केला? तर केमिलो गोल्गी यांनी. त्यानंतरचा प्रश्न, मध्यवर्ती चेतासंस्थेमध्ये कशाचा समावेश होतो? मध्यवर्ती चेतासंस्थेमध्ये तर मेंदू आणि मेरुरज्जू यांचा समावेश होत असते. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा या रासायनिक पदार्थाच्या कृत्रिमरित्या बनलेले पहिली अँटीबायोटिक म्हणून उल्लेख करतात. तर सॅल्फोन या रासायनिक पदार्थाच्या कृत्रिमरित्या बनवलेले पहिले अँटीबायोटिक म्हणून उल्लेख करतात. मानवी डोळा कोणते भिंग आहे?
तर मानवी डोळा हे बहिर्वक्र भिंग आहे. त्यानंतरचा प्रश्न, मानवी डोळा हा कोणत्या ग्रंथीतील क्षारयुक्त अश्रूमुळे डोळा स्वच्छ ठेवला जातो? मानवी डोळा हा कोणत्या ग्रंथीतील क्षारयुक्त अश्रूमुळे डोळा स्वच्छ ठेवला जातो? तर याचं उत्तर आहे लॅक्रिमल ग्लँडमुळे स्वच्छ ठेवला जात असतो मानवी डोळा. त्यानंतर आहे नेत्रदानावेळी दात्याच्या डोळ्यातील कोणता भाग दुसऱ्या व्यक्तीच्या डोळ्यात बसविला जातो? तर कार्निया. कार्निया हा नेत्रदान करताना दुसऱ्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये बसविला जातो, तर त्यामध्ये कार्निया बसविला जात असते. निरोगी मानवी डोळ्याच्या भिंगाचे नाभी अंतर किती सेंटीमीटर आहे? निरोगी मानवी डोळ्याच्या भिंगाचे नाभी अंतर किती सेंटीमीटर आहे? तर 2 सेंटीमीटर आहे. जंतूपासून रोगत्व सिद्धांत हा सिद्धांत कोणी मांडला? तर लुईस पाश्चर यांनी मांडलेला आहे. त्यानंतर डोळे चोळून उघडल्यावर जे विविध रंग दिसतात त्यांना काय म्हणतात? तर त्यांना काय म्हणतात? फॉन्सिन्स म्हटलं जाते. डोळे चोळून उघडल्यावर जे विविध रंग दिसतात त्यांना काय म्हटलं जाते? तर फॉन्सिन्स म्हटलं जाते. राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा कधी असतो? तर 25 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर. 25 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर हा कालावधी राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर किती सेंटीमीटर असते? सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर किती सेंटीमीटर असते? तर 25 सेमी असते. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या विकारात नेत्रगोलातील द्रव्याचा दाब वाढतो आणि कायमचे अंधत्व येऊ शकते? तर ग्लुकोमा. ग्लुकोमा या विकारात नेत्रगोलातील द्रव्याचा दाब वाढतो आणि कायमचे अंधत्व येऊ शकते, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या रोगामध्ये नेत्रभिंग अपारदर्शक होते ज्यामुळे दृष्टी अंधुक होऊन कधीकधी पूर्ण दिसत नाही? तर ते आहे कॅटरॅक्ट. कोणत्या दोषामुळे मंद प्रकाशात नीट दिसत नाही? तर रात आंधळेपणा. रात आंधळेपणा हा जर दोष असेल, हा आजार झाला असेल तर मंद प्रकाशात नीट दिसत नाही. त्यानंतरचा प्रश्न बघा, ॲस्टिगेटिसम या विकारामध्ये पारपटलाच्या वक्रीभवनामध्ये बदल होतो, यावर उपाय म्हणून कोणत्या भिंगाचा चष्मा वापरला जातो? तर दंडगोलाकृती चष्मा वापरला जात असते.
त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या रोगामध्ये दूरचे स्पष्ट दिसत नाही? तर दूरचे स्पष्ट दिसत नाही तर मायोपिया या आजारामध्ये दूरचे स्पष्ट दिसत नाही. मानवी कवटीमध्ये एकूण किती हाडे असतात? तर 22. छातीचा पिंजरा किती हाडाचा बनलेला असतो? तर 24. पाठीच्या कणामध्ये एकूण किती हाडे असतात? 33. त्यानंतरचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड हे कानामध्ये आहे, त्याचे नाव काय? तर त्याचे नाव काय आहे? स्टिरूप आहे. लहान हाड कानामध्ये आहे. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड आहे कानामध्ये, त्याचं नाव काय आहे? स्टिरूप आहे. त्यानंतर मानवी शरीरातील सर्वात लांब हाड हे मांडीमध्ये आहे. सर्वात लांब हाड मांडीमध्ये आहे, त्याचे नाव आहे फेमर. त्याचे नाव काय आहे? फेमर आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर मानवी शरीरातील सर्वात मोठा स्नायू कोणता? मानवी शरीरातील सर्वात मोठा स्नायू कोणता? तर ग्लुटस मॅक्झिमस म्हणून आहे. मानवी शरीरातील सर्वात लहान स्नायू कोणता? तर सर्वात लहान स्नायू आहे स्टॅपडिट्स म्हणून सर्वात लहान स्नायू आहे. त्यानंतरचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी तर यकृत आहे. त्यानंतरचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठा अंतर्गत अवयव कोणता? तर यकृत आहे. मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव तर त्वचा आहे. 7 एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन कधीपासून पाळला जातो? 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिन 1950 पासून पाळला जात आहे. स्नायूचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते? मायोलॉजी. मायोलॉजी हे स्नायूचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. त्यानंतरचा प्रश्न, उकडीच्या सांध्यांची हालचाल कोणत्या कोणात होते? तर 360 अंश या कोणामध्ये होते. उकळीच्या सांध्याचे उदाहरण कोणते? खांदा व कंबर. कोणाला इन्सुलेटर म्हणतात? तर बॅड कॉन्डक्टरला इन्सुलेटर म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न बघा, इलेक्ट्रिक टेक्नॉलॉजीमध्ये काय वापरतात? तर सेमी कंडक्टर वापरतात. इलेक्ट्रिक टेक्नॉलॉजीमध्ये सेमी कंडक्टर वापरलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुपर कंडक्टर म्हणजे काय? सुपर कंडक्टर म्हणजे काय? तर झिरो रेजेक्टेशनमुळे विजेचे बचत होते.
लक्षात ठेवायचं. कोरोना विषाणूचा कारक विषाणू कोणता? तर SARS-CoV-2 हा कोरोना विषाणूचा कारक विषाणू आहे. त्यानंतर जागतिक आरोग्य संघटनेने जागतिक महामारी म्हणून कोरोनाला कधी घोषित केले होते? तर 2020ला. त्यानंतरचा प्रश्न, दक्षिण आफ्रिकेमध्ये कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळला, त्याला जागतिक आरोग्य संघटनेने कोणते नाव दिले? तो ओमिक्रोन नाव दिले. त्यानंतर नाकावटे घेण्याची जगातील पहिली भारतीय बनावटीची कोरोनाविरोधी लस कोणती? तर इन्कोवॅक्स म्हणून होती. त्यानंतरचा प्रश्न, काळी बुरशी किंवा बॅक फंगस हा रोग कशामुळे होतो? तर मुकरमायसिटीस या बुरशीजन्य सूक्ष्मजीवामुळे. त्यानंतर मंकी असेल हा, मंकी पॉक्स पहिला रुग्ण कोणत्या राज्यात आढळला? तर केरळमध्ये. मंकी आहे हा या ठिकाणी. मंकी पॉक्स या रोगासाठी जागतिक आरोग्य संघटनेने कधी आरोग्य आणीबाणी घोषित केली? तर 2022 मध्ये. भारताने कधीपर्यंत क्षयरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट घोषित केले? तर 2025पर्यंत. त्यानंतरचा प्रश्न, भारताची पॅराऑलिम्पिक फोटो कोणाची निक्षय मित्र क्षयरोग मुक्त भारत अभियानाची राष्ट्रीय ब्रँड अँबॅसिडर 2023 पदी नियुक्त केली आहे? तर दीपा मल्लिक यांची. जागतिक क्षयरोग निर्मूलन रोग दिन कधी साजरा केला जातो? तर 24 मार्चला जागतिक क्षयरोग निर्मूलन रोग दिवस असतो. त्यानंतर कोणत्या रोगाला हॅन्सनचा रोग म्हटलं जाते? तर कुष्ठरोगाला हॅन्सनचा रोग म्हटलं जाते. कुष्ठरोगाचा परिणाम प्रामुख्याने कोणत्या चेतावर होत असते? तर परिघीय चेतामध्ये. कुष्ठरोगावरील प्रभावी औषध म्हणून कोणते तेल वापरले जाते? चोडा मोगरा तेल वापरले जाते. त्यानंतर कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार भारतात 1955मध्ये राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम प्रायोगिक स्वरूपात सुरू झाला? तर MS Swaminathan यांच्या MS Swaminathan या समितीच्या शिफारशीनुसार भारतात 1955मध्ये राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम प्रायोगिक स्वरूपात सुरू झाला. कोणत्या विषाणूजन्य रोगाचा विषाणू केवळ मानवामध्येच आढळतो? तर पोलिओ.
पोलिओ या विषाणूजन्य रोगाचा विषाणू केवळ मानवामध्येच आढळतो. पोलिओवरील लस प्रथम कोणत्या देशाने शोधली? तर अमेरिका या देशाने शोधली. भारत पोलिओमुक्त देश कधी घोषित करण्यात आला? तर 2014ला. लक्षात ठेवायचा महत्त्वाचं आहे. भारत पोलिओमुक्त देश कधी घोषित करण्यात आला? 2014ला. पोलिओवरील प्रथम लस कोणत्या देशाने शोधली? तर अमेरिकेने. विषाणूजन्य रोगाचा विषाणू केवळ मानवातच आढळतो असा रोग कोणता? तर पोलिओच आहे. त्यानंतर राष्ट्रीय लसीकरण दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय लसीकरण दिन कधी साजरा केला जात असते? तर 16 मार्चला. कर्करोगाच्या विषाणूचे नाव काय आहे? राहून सार्कोमा विषाणू आहे. त्यानंतरचा प्रश्न, DNAमधील कोणता घटक कर्करोगाला कारणीभूत ठरू शकतो? तर ग्वानिन. ग्वानिन हा जो घटक आहे तो DNAमधील कर्करोगाला कारणीभूत ठरू शकते. त्यानंतर जागतिक कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? 4 फेब्रुवारीला. कर्करोग दिनाची 2022 ते 24 या दरम्यानची संकल्पना काय आहे? क्लोज the care gap असं ही संकल्पना आहे. भारतामध्ये कोणता कर्करोग हा महिलांमध्ये दुसरा सर्वात घातक आजार आहे? तर गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग. त्यानंतर कोणत्या रोगामध्ये प्रथम थंडी वाजते व नंतर खूप ताप येतो? तर मलेरिया या रोगामध्ये प्रथम थंडी वाजते आणि नंतर खूप ताप येत असते. त्यानंतरचा प्रश्न, थंडी ताप सतत चालू राहिल्यास पिलिया सुजून कोणता रोग होतो? तर पंडुरोग होत असते. त्यानंतरचा प्रश्न, भारत सरकारने कधीपर्यंत हिवतापाचे समूळ उच्चाटन करण्याचे ध्येय ठरवले आहे? तर भारत सरकारने 2030पर्यंत हिवतापाचे समूळ उच्चाटन करण्याचे ध्येय ठरले आहे. भारतात कोणत्या रोगाला गरिबाचा आजार म्हटलं जाते? तर हिवतापाला म्हटलं जाते. 30 जून 2021मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या देशाला मलेरियामुक्त म्हणून घोषित केलेले आहे? तर चीन ह्या देशाला. चीन हा देश 2021मध्ये जागतिक आरोग्य संघटने मलेरियामुक्त घोषित केले. त्यानंतरचा प्रश्न बघूया. एड्स निर्मूलन कार्याशी संबंधित देशातील स्वयंसेवी संस्था कोणती? तर एव्हर सोसायटी म्हणून आहे. एड्स निर्मूलन कार्याशी संबंधित महाराष्ट्रातील स्वयंसेवी संस्था कोणती? तर नारी पुण्यामध्ये आहे. नारीचे मुख्यालय कुठे आहे? तर भोसरी या ठिकाणी आहे. एड्स निर्मूलनविषयक राष्ट्रीय संस्था NACO आहे.
सध्या देशामध्ये 2021 ते 2026पर्यंत एड्समुळे होणारे मृत्यूचे प्रमाण 80%पर्यंत कमी करायचे आहे. हा देशातील कोणता टप्पा आहे? पाचवा टप्पा आहे. एड्सविषयी जनजागृती करणारे रेल्वे कोणते? Red ribbon express. एड्सवरील औषधांचे नाव काय? रिटोनावीर. महाराष्ट्रामध्ये हत्तीरोग संशोधन केंद्र कुठे आहे? वर्धा या ठिकाणी आहे. हत्तीरोग दिन म्हणून साजरा केला जातो 5 ऑगस्ट. केंद्र सरकारने कधीपर्यंत देशातून हत्तीरोगाचे उच्चाटन करण्याचे निश्चित केले होते? 2020पर्यंत. स्वाईन फ्लू या रोगावरील औषध कोणते? तर स्वाईन फ्लू या रोगावरील औषध टॅमीफ्लू किंवा ओसल्टामिविर आहे. एड्स इजिप्ती या गटातील कोणत्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या डासामुळे डेंग्यूच्या झटक्याने प्रसार होतो? डेंग्यूचा झपाट्याने प्रसार होतो तर टायगर. दिवस राष्ट्रीय डेंग्यू दिन म्हणून साजरा केला जातो 16 मे. झिका या रोगामुळे बाळाला गर्भात असताना कोणता रोग होतो? मायक्रोसेफाली. भारताने कधीपर्यंतही हेपॅटायटिस उच्चाटनाचे ध्येय ठेवलेले आहे? 2030पर्यंत. कोणत्या रोगामध्ये सर्व हिच्चांचे लय होतो म्हणून त्याला कामाला असेही म्हणतात? कावीळ. कोणत्या रोगाला ब्लू डेथ म्हटलं जाते? कॉलरा. आंतरराष्ट्रीय प्रवासात मिहीतीवेळी कोणती प्रतिबंधक लस टोचून घेणे अनिवार्य आहे? कॉलरा. जागतिक थेलेसेमिया दिन कधी साजरा केला जातो? तर 8 मेला. सिकलसेल या रोगावर कोणते औषध वापरतात? हायड्रोक्सियुरिया असं आहे सिकलसेलवरील औषध. जखम झाल्यानंतर 3 ते 5 मिनिटे रक्त न थांबल्यास त्या आजाराला कोणता आजार म्हटलं जाते? तर हिमोफिलिया म्हटलं जाते. जखम झाल्यानंतर 3 ते 5 मिनिट रक्त न थांबल्यास त्या आजाराला हिमोफिलिया म्हटलं जाते. निद्राविकार स्मृतिभ्रंशचे प्रमुख कारण आहे. सोरायसिस हा कोणता आजार आहे? स्किनचा आजार आहे. त्यानंतर आहे ॲटिसम स्पेक्ट्रम डिसऑर्डर कोणता विकार आहे? तर मेंदूचा आहे. मेंदूचे कार्य व्यवस्थित ठेवणारा ॲसिटिक कॉलिंग हा द्रव कमी झाल्यास कोणत्या आजाराची लक्षणे जाणवतात? अल्झायमर. अतिसार या रोगासाठी प्रभावी औषध कोणते? तर जलसंजीवनी, ज्याला ORS म्हटलं जाते.
जलसंजीवनी दिन कधी साजरा केला जाते? तर 29 जुलैला. महाराष्ट्रामध्ये जलसंजीवनी सप्ताह कधी साजरा केला जातो? तर 29 जुलै ते 3 ऑगस्ट. जलसंजीवनीचे जनक कोणाला म्हटलं जाते? दिलीप महालनोबिस यांना. दिलीप महालनोबिस यांना जलसंजीवनीचे जनक म्हटलं जातं. दिलीप महालनोबिस यांचे नुकतेच 2022मध्ये निधन झाले. त्यांना 2023मध्ये मरणोत्तर कोणता पुरस्कार भेटला आहे? तर पद्मविभूषण. त्यानंतर हंटिंग्टन हा आजार कोणत्या अवयवाला होतो? तर मेंदूला. पुरुषामध्ये देहवस्तुमान निर्देशांक रिकामी जागा किंवा त्याहून अधिक व महिलांमध्ये तो रिकामी जागाहून अधिक असेल तर त्याला अतिलठ्ठपणा समजला जातो. पुरुषामध्ये देहवस्तुमानांक निर्देशांक 30पेक्षा जास्त किंवा 30 किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर आणि महिलांमध्ये 28.6 किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर अतिलठ्ठपणा समजला जातो. पॉलियुरिया म्हणजे काय? तर भरपूर लघवी येणे. पॉलिदिप्सिया म्हणजे काय? तर अति तहान लागणे. पॉलिफेजिया म्हणजे काय? तर भरपूर भूक लागते पण वजनात घट होते. लेथरस सटायवस ह्या निसर्गातच विषारी डाळीमुळे कोणता विकलांग होतो? तर लेथोरिजम होते. मोहरीच्या तेलामध्ये 10% अर्जिमोन तेलाची भेसळ केल्यास कोणता रोग होतो? Epidemic dropsy. Mission thyroid अभियान 2023 हे कोणत्या सरकारने सुरू केले आहे? महाराष्ट्र शासन. इंद्रधनुष्य मोहीम भारत सरकारने कधी सुरू केलेली आहे? तर 25 डिसेंबर 2014ला. यामध्ये 7 लसींचा समावेश आहे. इंद्रधनुष्य मोहीम 2014ला सुरू केली भारत सरकारने 25 डिसेंबर 2014. 7 एप्रिल 2023 या आरोग्य दिनाची संकल्पना काय? तर हेल्थ फॉर ऑल 2023ला. आयुष मंत्रालयाची स्थापना कधी झाली? तर 2014ला. पुरुषांमधील कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया त्याला काय म्हणतात? वॅशेक्टोमी म्हटलं जाते. जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन कधी साजरा केला जाते? 28 मेला. त्यानंतर आहे एपिलेप्सी म्हणजे काय? तर झटके येण्याचा आजार. त्यानंतर आहे सरोगसी कायदा कोणत्या वर्षी करण्यात आला? 2021ला सरोगसी कायदा. त्यानंतरचा प्रश्न आहे आरोग्य हक्क कायदा लागू करणाऱ्या देशातील पहिले राज्य. आरोग्य हक्क कायदा लागू करणाऱ्या देशातील पहिले राज्य राजस्थान आहे. अशा पद्धतीने आपण आरोग्यविषयक काही महत्त्वपूर्ण प्रश्न बघितले आहेत, जे आपल्या सगळ्याच एक्झामच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. धन्यवाद.